भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या साजशृंगाराला विशेष महत्त्व आहे. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातली जोडवी आणि हातातला लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं, असं माझी आजी सांगायची. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर महिलांचा सर्वात आवडता आणि विशेष असा सण म्हणजेच मकर संक्रांत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत, शिवाय बांगड्या भरताना आपण कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या आहेत, अशी बरीच माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारीला आलेली आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजेच मकर संक्रांत साजरी केली जाते. तर या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणात थंडी हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवससुद्धा हळूहळू मोठा होत जातो. कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस हा लहान होता आणि रात्रही मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्रही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप या सर्वांना सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. पण त्याबरोबरच स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी हळदी कुंकाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हटलं तरी देखील चालेल. आणि याच सौभाग्यवती स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं असं वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो आणि काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरलेच जातात.
तर त्यामध्येच पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. हिरवा रंग हा देवीचं आणि सौभाग्याचं लेणं मानला जातो. यामुळेच नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते आणि चुडा घालते. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसेच यामुळं जोडप्याचं वैवाहिक आयुष्य सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होतं असाही समज आहे. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि त्यामुळेच व्यक्तीच्या डोळ्यांना आराम मिळतो. ज्याप्रमाणे निसर्गाने आपल्याला जीवनाचा संदेश दिला आहे त्याच प्रकारे या रंगाशीही आपल्या जीवनाचा संबंध आहे. हिरवा रंग सकारात्मक ऊर्जा आणतो. हा रंग ताण आणि नैराश्य दूर करतो. तसेच आपण बघा, देवीची ओटी भरताना सुद्धा शक्यतो हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजते. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर येत्या मकर संक्रांतीला अवश्य हिरव्या रंगाची साडी घाला किंवा हिरव्या रंगाची साडी नेसा. किंवा मग तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो. तर आपण रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही आपण पूजा मांडताना पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. तसेच आपल्या सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. हे सुद्धा लाल रंगाचंच असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळेच लाल रंगाचं महत्त्वसुद्धा खूप आहे. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. तर त्यानंतरचा रंग आहे केशरी रंग. तर केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही मकर संक्रांतीला नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे.
केशरी रंग हा ज्ञान, त्याग, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज हे केशरी रंगाचेच होते. कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा येत्या मकर संक्रांतीला नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजेच गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख, समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा येत्या मकर संक्रांतीला अवश्य नेसू शकता. तर आतापर्यंत मी जे काही रंग सांगितले तर ते सर्व शुभ रंग आहेत आणि येत्या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या रंगापैकी कुठल्याही रंगाची साडी नेसू शकता. संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे अवश्य परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याबरोबरच तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी colour, skin colour, sky blue colour अशा रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही या दिवशी नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी ही आपल्याला नेसायची नाही. तर बघा, आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचं वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येक महिलाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यावर्षी म्हणजेच 2025मध्ये यंदा संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देव कार्यामध्ये हा रंग वापरला जातो. पण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावरती आल्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाची वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही.
तर आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर सुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांत आहे ती या पिवळ्या रंगावरतीच आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी ही चुकून देखील नेसायची नाही. तसेच आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यामध्ये किंवा शुभ कार्यामध्ये आपण काळा रंग वापरत नाही. परंतु मकर संक्रांती हा एकमेव असा सण आहे की या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घालतो. तर यावर्षी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता, परंतु आपल्याला पिवळा रंग यावर्षी चुकूनही वापरायचा नाही. तुम्ही काळ्या रंगाची साडी या दिवशी आवर्जून घालू शकता, कारण एकमेव असा सण आहे संक्रांती हा एकमेव असा सण आहे की संक्रांतीला तुम्ही काळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. तर रंगांचं एक जग आहे. रंगाशिवाय जीवन देखील रंगहीन वाटू लागतं. हेच रंग जीवनाला अर्थ प्राप्त करून देतात. रंगाचं वेगवेगळ्या विषयात महत्त्व आहे. अगदी डोळ्यांना शांती देण्यापासून ते आरोग्यापर्यंत या रंगांचं महत्त्व आहे. तर त्यामुळे तुम्ही यावर्षी पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. तर तुम्ही इतर मी जे रंग सांगितले त्यापैकी तुम्ही कुठल्याही रंगाची साडी घालू शकता, मात्र पिवळा रंग यावर्षी वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश होतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काटापदराच्या साड्या घालतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या या असायलाच पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक मानला जातो. आणि असे सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा.
आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. तर हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, म्हणजेच एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. तर बघा, आपण कासाराकडे सुद्धा गेल्यानंतर आपल्याला तो कासारसुद्धा अशाच पद्धतीने बांगड्या भरतो. पण तुम्ही घरच्या घरी जर बांगड्या घालणार असाल तर एका हातामध्ये 6 आणि एका हातामध्ये 7, म्हणजेच तुम्ही उजव्या हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहेत आणि डाव्या हातामध्ये 6 बांगड्या, तर अशा पद्धतीने तुम्ही बांगड्या घालायच्या आहेत. तर हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. म्हणजे मी एक तुम्हाला उदाहरण दिलं, तुम्ही यापेक्षा जास्तही बांगड्या घालू शकता, फक्त उजव्या हातात एक बांगडी जास्त घालायची आहे. आणि मग बांगड्या भरल्यानंतर संक्रांतीच्या वेळी त्यामध्ये लाखेचा चुडा घालतात. विशेष करून मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी हा लाखेचा चुडा घातला जातो. तर बघा, हातामध्ये सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा घालतात. तर बऱ्याच स्त्रियांना लाखेचा चुडा माहीत नाही, तर मी मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेला आहे. तर त्या पद्धतीचा तो लाखेचा चुडा आणि पाटली असते. तर त्याप्रमाणे तुम्ही संक्रांतीला हा लाखेचा चुडासुद्धा हातामध्ये आपल्या घालायचा आहे. तर बांगड्या घातल्यानंतर पाठीमागच्या साईडला हा लाखेचा एक चुडा आणि एक पाटली असं दोन्ही हातामध्ये घातलं जातं. त्यामुळे तुमच्यासुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा हा असायलाच हवा. तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीचा एक दिवस जरी आपल्या हातामध्ये राहिला तरीसुद्धा तो पुरेसा आहे. मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी हा लाखेचा चुडा घालण्याची पद्धत आहे. विशेष करून महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हा लाखेचा चुडा घालणे खूप शुभ मानले जाते. तर सौभाग्यवती स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालतात. मकर संक्रांत म्हटलं की सुवासिनीचं लेणं म्हणून लाखेच्या चुड्याला आणि पाटल्यांना खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीला देहू आळंदीला किंवा मग पंढरपूरला बायका या ओसायला जातात. तसेच बांगड्यांच्या रंगाबद्दल सांगायचं झालं तर बांगड्यांच्या रंगामध्ये तुम्ही काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. तुम्ही प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या या दिवशी घालू नका. शक्यतो काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये तुम्ही लाल रंगाच्या सुद्धा बांगड्या घालू शकता. तर यावर्षी मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या बांगड्या सोडून आणि काळ्या रंगाच्या बांगड्या सोडून तुम्ही इतर रंगाच्या बांगड्या या दिवशी आणि त्याही काचेच्याच परिधान करा किंवा त्याच घाला. तर आजचा व्हिडिओ इथं संपतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे तर ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीचे शुभ रंग म्हणजे या दिवशी महिलांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, तसेच बांगड्याबद्दल म्हणजे बांगड्यांचे नियम किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, चुडे पाटल्या याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.